नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कढी दाखवते आहे. तर कढीमध्ये बिना लसणाची आणि बिना बेसनाची अशी कढी आपण करणार आहोत. करायला सोपी आणि खायला खूपच टेस्टी अशी कढी कशी करायची आपण पाहूया. त्याच्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते. एक वाटी मी दही घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ लागेल. साखर मी चार टीस्पून घेतलेली आहे. हळद लागेल, हिंग लागेल, जिरं लागेल, मोहरी लागेल. त्याच्यानंतर मी दोन ल मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कढीपत्त्याचे सात आठ पानं आणि कोथिंबीर. आता आपण कढी करायला घेऊया. ज्या भांड्यात आपण कढी करणार आहोत त्याच्यामध्येच आधी हे दही घालून घ्यायचंय. आता हे आपण आधी चांगलं फेटून घ्यायचंय. ते गुठळे आहेत ते सगळे आपल्याला फोडून अगदी प्लेन करून घ्यायचंय. छान घट्ट असतानाच चांगलं फेटून घ्यायचंय. हे बघा, आता हे छान फेटून झाले, अगदी बारीक झालेले. आता त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. आपल्याला किती जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाणी वाढवायचं. खूप पण पातळ करणार नाहीये आणि अगदी खूप जाडी अशी पण करणार नाहीये. अगदी चमचा घेऊन बघू शकता. हे बघा, एवढी जाड मी ठेवलेली आहे. आता आपण फोडणी करून घ्यायची. तर त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्येच साखर घेतली होती, साखर घालून घ्यायची, मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. ही साखर आणि मीठ त्याच्यामध्ये विरघळेल. आपण आता फोडणी करून घेऊया. आता हे फोडणीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घालून घेते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं. आता त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या की कढीपत्ता घालायचा. थोडंसं पाव चमचा हिंग घालायचं आणि पाव चमचा हळद घालायची. आता ह्याच्यामध्येच आपण ही कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की कोथिंबीर चांगली हिरवीगार राहते. ही फोडणी आपण त्या पातेल्यामध्ये घालून घ्यायची. आपण हे पातेलं गॅसवर ठेवलंय आणि हे जी आपण फोडणी केली होती ही आता ह्याच्यावर घालून घ्यायची.
आणि आता हे गॅसवर ठेवून आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्या भांड्यात सुद्धा आपण थोडंसं घालून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे बारीक गॅसवरती आपण हे कंटिन्यू हलवत राहायचं. आपल्याला खूप उकळी काढायची नाही, त्याला जस्ट गरम करायचं कोमट होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता आपल्या आता कढीला छान कलर आलेला आहे. आणि अशी एक संत ती हलवत राहिलं ना ती फुटत सुद्धा नाही आणि अगदी छान होते. हे पहा, आपली आता कढी तयार आहे, गरम झाली आहे. आता मी गॅस बंद करून सर्व करायला घेऊया.